माझ सोलापूर न्यूज चॅनल आज इथं आपण दोन उमेदवार आहेत एक रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि एक धरीशील नेतृत्व करतायत एका बाजूला शरद चंद्रजी पवार साहेब आणि एका बाजूला नरेंद्र मोदी साहेब तुम्ही आम्ही सर्वांनी पवार साहेबांना निवडून दिलं होतं का नव्हतं हात वर करून सांगा दिलं होतं का नव्हतं आपण सर्वांनी प्रचार केला होता रात्रंदिवस मी पळालो भाई गणपतराव देशमुख साहेब पळाले दे दीपक आबा पळाले आशा होती कुठेतरी मन असं म्हणत होतं एवढा माटूसा आपल्याला खासदार म्हणून मिळणार आहे आणि या आपल्या तालुक्याचा दुष्काळ काहीचा संपल काहीतरी लेकराबाळान आपल्या चांगलं काहीतरी मिळत काय तर चांगलं घडून साहेब आले साहेब उभा राहिले नेहमीप्रमाणे साहेब गोल गोल बोलले साहेब निवडून आले निघून गेले दिल्लीला गेले पुन्हा काय गावले नाहीत कुठलं काम केलं एकही प्रश्न या तालुक्यातला शरदचंदी पवार साहेबांनी सोडवला नाही एक प्रश्न सोडवला नाही हजार वेळा निवेदन दिली बारामतीला जाऊन गाठीभेटी घेतल्या मुंबईला जाऊन गाठीभेटी घेतल्या दिल्लीत जाऊन अनेक प्रश्न समोर मांडले साहेब असं वा असं उदय असं केलं असं ते बघून घेऊ करू थोडं गणपत होणार नाही विचारावं हा कुणालाही विचार कोणी प्रश्न सोडव মাঝ সোলাপুর নিউজ চ্যানেল